Sadhana college of commerce and science, Gadhinglaj.
Gadhinglaj, Ajara व चंदगड तालुक्यातील पहिले इंग्लिश मीडियम कॉमर्स कॉलेज.
तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक वृंद.
प्रत्येक विद्यार्थ्यावर विशेष लक्ष.
शासनाच्या नवीन शैक्षणिक धोरणानुसार अभ्यासक्रम.
गरजू व गरीब विद्यार्थ्यांना विविध स्कॉलरशिप उपलब्ध.
स्पर्धा परीक्षा, सी ए आणि सी एस परीक्षांचे विशेष मार्गदर्शन.
नामांकित कंपन्या, बँका, pharmaceutical company, I T based company यांच्या कॅम्पस इंटरव्ह्यू मार्फत थेट प्लेसमेंट.
प्रशस्त व समृद्ध ग्रंथालय.
सुसज्ज प्रयोगशाळा.
खेळाडूंसाठी विशेष सवलत.
स्वतःचे प्रशस्त क्रीडांगण.
राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळात सहभाग.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: Sadhana education society, Kadgaon road, Gadhinglaj.
आमचा पत्ता Sadhana education society, Kadgaon road, Gadhinglaj.
S S Ghali Samajbhushan पुरस्कार या विद्याप्रसारक संस्था आणि घाळी प्रतिष्ठान यांनी मला देऊन जो सन्मान केला त्याबद्दल मी त्याचे त्यांचे आभार मानतो.
विद्याप्रसारक मंडळ गडहिंग्लज येथे डॉक्टर घाळी महाविद्यालयात कैलासवासी डॉक्टर एस एस घाळी यांच्या सदतीसव्या स्मृतिदिनानिमित्त साहित्यिक, शैक्षणिक, सामाजिक आणि वंचित विकास क्षेत्रातील अतुलनीय कार्याबद्दल डॉक्टर सुनील कुमार लवटे यांना डॉक्टर घाळी समाजभूषण पुरस्काराने शिवाजी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर माणिकराव साळुंखे यांच्या शुभ हस्ते सन्मानित करण्यात आले.
एने वाग्यज्ञे तोषा सांडो तया सत्कर्मी वाढो भूता परस्परे पडो.
गेली पंचवीस वर्ष मी सरांना ओळखतो. त्यांचं सामाजिक काम, बालकल्याण संकुल, भाषा, हिंदी भाषेमध्ये त्यांचा प्राध्यापकीय पेशा, प्राचार्य पदाचा पेशा, त्यांचा अनुवादक, संपादक, वेगवेगळ्या माध्यमातून सरांचं जे अष्टपैलुत्व आहे हे मला जवळून बघण्याची संधी मिळाली. वंचितांचा प्रश्न घेऊन जे जेव्हा रस्त्यावर उतरतात, दिखाऊपणा नाही आहे, जे होणार तर होणार, जे नाही तर नाही, हा करारीपणा जो आहे, जो पोलाइटनेस आहे, जो सोज्वळपणा आहे, जो हळुवारपणा आहे, ह्या सर्व गोष्टी म्हणून सरांच्या मागायला लागले, सर हा पुरस्कार तुम्ही तुम्हालाच आम्ही देणार. पाच विद्यापीठांचे कुलगुरुपद राहिलेले माणिकराव साळुंके आणि दुसऱ्या बाजूला साहित्य क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या भाषांची संपर्क असलेले आदरणीय लवटे सर यांचं योगदान जे आहे त्यामुळे या कार्यक्रमाला, या पुरस्काराला, पुरस्कारामुळं पुरस्काराची की पुरस्कार देणाऱ्याची किंवा पुरस्कार घेणाऱ्याची याची एक उंची वाढत गेली.
लवटे सर इतके जबरदस्त व्यक्तिमत्व आहे. असामान्यांचा सत्कार आपल्याला करण्याचं भाग्य लागावं आणि हे फक्त विद्या प्रतिष्ठान, डॉक्टर सतीश घाळी यांच्यामुळं मला हे भाग्य प्राप्त झालेलं आहे. या सर्वांचा मी त्यासाठी आभारी आहे. पूर्वीपासून त्यांचा स्वभाव तुम्हाला माहिती आहे, अतिशय गोड आहे. शिवाजी विद्यापीठामध्ये या सगळ्यांचं मला एवढं सहकार्य मिळालं, इवन खांडेकर कुटुंबियांचं सहकार्य जे मिळालं ते मी खांडेकरांच्या जे सुनबाई आहे त्यांचा विद्यार्थी, हां, आणि त्यामुळं त्यांच्याशी माझे संबंध होते आणि मला ज्या पद्धतीचं सहकार्य मिळत गेलं आणि या कशा गोष्टी घडल्या हे मी काही सांगू शकत नाही, पण कोल्हापूरकरांचं माझ्यावरती प्रेम आहे आणि त्या प्रेमामुळं मी या सगळ्या गोष्टी करू शकतो, ही एक माझी स्वतःची धारणा आहे.
यांचं अच्छा, प्रेम आहे.
मी शिवाजी विद्यापीठाच्या ज्या वेळेला कुलगुरू होतो त्या काळामध्ये घाळी, रत्नमाला घाळी मॅडमनी मला या ठिकाणी तीन वेळा निमंत्रित केलेलं होतं. त्यावेळेला त्यांचे काम करण्याची पद्धती मी जवळून पाहिलेली आहे. सतीश घाळी साहेबांनी मला के जी टू पी जी कशा पद्धतीनं इथं संस्था विकसित केलेली आहे, वंचितासाठी खेडेगावात सुद्धा ज्या शाळा सुरू केलेल्या आहेत, हा गडहिंग्लज परिसर आणि याचा विकास करत असताना त्यांची भूमिका मला जवळून अनुभवता आली.
ही संस्था विकसित काय काय केलं म्हणजे डॉक्टर माणिकराव साळुंखे यांनी म्युझियमचं श्रव्य किंवा दृकश्राव्य अशी कॉमेंट्री प्रत्येक म्युझियमची करावी ही कल्पना खरं तर बरेच वर्ष ते स्वतः सुचवत आहेत. आणि ज्यांनी ज्यांनी म्युझियम पाहिली म्हणजे ते सगळे म्हटले की तुम्ही आम्हाला जे सांगता ते सर्वसामान्य माणसाला कळालं पाहिजे, त्यासाठी तुम्ही याचं श्रव्य किंवा दृकश्राव्य रूपांतर करावं. त्याची पहिली स्टेज म्हणून सध्या यावर्षी शिवाजी विद्यापीठाने वि स खांडेकरांच्या एकशे पंचवीसव्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने, जयंतीच्या निमित्ताने एक प्रकल्प घेतला आहे की खांडेकरांचा स्मृती स्मारक ग्रंथ शिवाजी विद्यापीठ नुकतंच प्रकाशित करत आहे. त्या स्मृती खंडामध्ये मी एक छोटं आर्टिकल लिहिलेलं आहे, वस्तू संग्रहालय पाहावे माझी या डोळा असं म्हणून त्याची कॉमेंट्री मी लिखित स्वरूपात आता तयार केलेली आहे. ती लवकरच दृकश्राव्य स्वरूप स्वरूपात सरांच्या सूचनेप्रमाणे येईल. म्युझियम जरी मी निर्माण केलेलं असलं तरी त्याचे प्रणेते मात्र हेच आहेत. डॉक्टर माणिकराव साळुंखे जर नसते तर त्या म्युझियमच्या उभारणीत इतक्या अडचणी आल्या, तो गोवर्धन हेच उचलू शकले, बाकी कोणी शकलं नसतं. हा पुरस्कार स्वीकारण्यामागे माझी एकच छोटी भावना आहे की डॉक्टर घाळींनी या परिसरामध्ये जे सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक काम केलं त्या कामामध्ये एक सामाजिक सद्भावना आणि समन्वयाची जी वृत्ती होती ती आपल्यात यावी एवढ्या एका छोट्या नम्र भावनेने मी त्याचा स्वीकार केलेला आहे. अर्थातच आनंद वाटतो. पुरस्कार स्वीकारणे सोपी गोष्ट असते, पण पुरस्काराची परंपरा आपल्या जीवनात आणणं, उतरवणं ही फार मोठी गोष्ट असते. त्याची जाणीव या पुरस्काराच्या निमित्ताने मला झालेली आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.